श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला स्वामी समर्थ प्रगट दिनाची काही क्षणचित्रे दाखवणार आहे. इथे माझ्या आईने सुंदर अशी रांगोळी काढली तुम्ही बघितली. खूप गर्दी असते स्वामी समर्थ प्रगट दिनाला मंदिरामध्ये. हे जे मंदिर आहे हे बावीस वर्ष जुनं असं मंदिर आहे. माझ्या काकांनी बांधलेलं हे मंदिर आहे. पाहताय तुम्ही, खूप गर्दी असते इथे दत्त जयंती आणि स्वामी समर्थ प्रगट दिनाला, आणि गुरुवारीही अशीच गर्दी असते मंदिरामध्ये. स्वामींची खूप भव्य मोठी दिव्य मूर्ती आहे, ती तुम्ही पुढे पाहालच. तर यातले काही मी क्षणचित्रे टिपण्याचा प्रयत्न केला आहे, तुम्ही पाहताय. कार्यक्रम खूप मोठा असतो मंदिरातला. आता तुम्ही आरती बघाल स्वामी समर्थांची.
तर पाहिलं तुम्ही, अशा प्रकारे आपली आरती झाली आणि त्यानंतर महाप्रसाद वाटपाचा कार्यक्रम झाला. पुढे आपला एक व्लॉग येणार आहे, स्वामी समर्थ मूर्तीचा प्रतिष्ठापनेचा एक व्लॉग मी लवकरच अपलोड करणार आहे. तुम्ही पाहता ही आपली जुनी जी मूर्ती आहे ती सुद्धा अशीच भव्य आणि दिव्य मूर्ती आहे. हे असं स्वामींचं छानसं असं एक मंदिर आहे आपलं. खूप मोठं मंदिर आहे, माझ्या काकांचंच मंदिर आहे हे, पाहताय तुम्ही. खूप गर्दी असते आणि इथं भाविक येत असतात. तर कसा वाटला माझा ब्लॉग नक्की मला सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.